हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ऑमलेट ऑमलेट पाव. रेसिपी खूप सोपी आहे आणि खायला खूप मस्त आहे. दोन प्रकारचे मी ऑमलेट केले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोड्याशा कमी तिखटवाल्या आणि थोड्याशा जास्त तिखटवाल्या, आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. इथे मी सहा अंडी घेतली आहेत. आता ह्या हिरवी मिरची आणि कोथिंबीर या पेस्टमध्ये आपण हे अंडे टाकून घेऊया. हळद आणि थोडंसं मीठ, मी तीन अंडे इथं टाकले आहेत आणि थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं. हे छान मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे आपलं. आता दुसरी एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन अंडी फोडून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं मी एक चमच लाल तिखट आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त लागतात दोन्ही ऑमलेट, तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी खूप सोपी आहे. हे बघा, मी थोडंसं तव्यावर तेल टाकलं होतं आणि तेल छान पसरून घेतलं, त्याच्यावर एक ऑमलेट सोडलं आहे मी. आता हे ऑमलेट आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मस्त झालेलं आहे. कधीतरी पावसोबत खायला मस्त वाटतात.
पावसोबतच खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा.
हे आता आपलं लाल चटणीचं तयार आहे ऑमलेट. आता आपण हिरव्या चटणीचं करूया. पावसोबत खरंच खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा तुम्ही. आणि रेसिपी तर खूप सोपी आहे. त्याच्यावर मी तव्यावर एक चम एक चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊया ऑमलेटचं. हे सगळीकडून छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. चपात्या करायचा कंटाळा आला आला की ठीक आहे, कधीतरी आपण करू शकतो ना, ऑमलेट पाव खाऊ शकतो एखाद्या वेळेस, ठीक आहे, चालतं कधीतरी. पण तुम्ही पण नक्की करून बघा. आता हे छान आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता आपण हे दुसरी साईड पण भाजून घेऊया. लाल चटणीपेक्षा हिरव्या चटणीचं खूप छान लागते, मस्त होते खरंच. हे आपण दोन्ही साईडने आपल्याला छान आतून पण भाजलं पाहिजे, नाही तर कधी कधी काय होतं आतून कच्चं राहतं, त्याच्यामुळे दोन्ही साईड छान भाजून घ्या. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
बघा किती मस्त दिसते, कलर बघा किती छान आलेला आहे. मस्त झालेला आहे. खरंच एकदा नक्की करून बघा तुम्ही. रेसिपी खरंच खूप सोपी आहे. लाल चटणीपेक्षा हिरव्या चटणीचं खरंच खूप छान लागतं ऑमलेट. आणि पावसोबत खायला तर अजून छान लागतं. हे बघू शकता दोन्ही दोन्ही प्रकारचे ऑमलेट तुम्ही नक्की करून बघा. Okay bye. Pratibha किचनला फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.